आमच्या इथं हा? दादा बाई, म्हातारा ना माणूस आली सुटलाय.
दादा ये- आ, दादा
दादा, अहो तुम्ही आम्हाला काय म्हणू राहिले?
खूप आहे.
त्याला याला
हा?
या ना, आला.
हं?
आ!
हं? हं?
त्याला धरा ना.
हं?
इकडे रे असं, इकडे असं मोकळं मोकळं की असं.
हं? हं? हं?
आई गो.
हं? हं? अरे ही मोठी पोरगी कुठे जाऊन बसली? आता नानाच्याच घरी जाऊन बसते बस सारखी. हा घर देते सोडून. हं? आपल्या आपल्या घरी बसायचं का काही?
चला, भविष्य सांगणार, खरं सांगणार, खोटं सांगणार नाही. भविष्य भविष्य
काय सांगत आहे?
भविष्य.
भविष्य सांगत आहे का? बसा बसा बसा.
हा
कुठून आले बाबा?
हा बाबा होय, बाबा लय लांबून आलेत.
कुठून आले? हा का?
हा,
असं असं मला पाहायचं होतो.
या वर्षी तुमचं लय कल्याण होणार आहे.
कस काय?
हा दिसत आता तत्वज्ञानी महाराज आहे मी.
हो का?
हा
बरं मी काय म्हणतो बाबा, मला पाहा ना भविष्य पाहा ना.
बोला ना. बघा तो ना तुमचं, दाखवा इकडे हात तुमचा.
हा घ्या ना.
अ. तुम्ही लय धनलाभ होणार तुम्हाला.
हा का?
हा लय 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 प्रॉपर्टी मिळणार तुम्हाला, लय लय पैसे भेटणार आहे.
अरे बापरे.
हा पूर्ण धनलाभ भरपूर.
हा ना?
हा हा तुम्हाला सहा एकर जमीन आहे का माळावर?
कधी भेटेल बाबा? कधी भेटेल पण? हा आहे ना.
आहे ना?
हा हा.
त्याच्यातून तीन एकर आहे का ती रस्त्यामध्ये जाणार आहे.
काय माहिती आहे?
हा
म्हणजे रस्ता होणार हे तुम्हाला कळतं का?
हा लय पैसा येणार तुमच्याकडे, लय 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 धनलाभ होणार तुम्हाला.
अरे वा.
काय आहे?
हा का?
हा
बस पुढे गेली ती.
मी काय नाही, मैत्रिणीकडे गेले होते.
बस भविष्य सांगत आहे.
भविष्य होय?
हा
हा.
मग माझं पहा ना.
थांब दोन मिनिटं भाऊ, थांब थांब.
दादा.
काय अगं येडा काय चाललं ऐक ना. हा. ल मग रस्ता जाणार हे माहिती तुम्हाला?
हा लय पैसे भेटणार तुम्हाला, लय लय.
हो, किती पैसे भेटतील हो? हा
हा
म्हणजे आम्ही श्रीमंत होणार का काय?
बरं होईल हो बाबा.
हा लय श्रीमंत होणार तुम्ही.
अरे
अगं बाय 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 बाय, म्हणजे मी राणी सारखी राहील.
लय पैसे भेटणार आपल्याला.
हो.
अगं bye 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 bye, कोणाला नवीन
हे कोण
हा?
कुद तू मा मांडीवर कुद.
हा?
हे कोण
ही मुलगी माझी मा मुलीचं बघा ना.
बघू का?
हा बघा बघा.
तुला दोन होणार आहे, दोन दोन होणार आहे, दोन
काय पोरा? अजून लग्न नाही झालं माझं.
नवरे नवरे.
Bye bye bye.
तू काय बोलते
काय माहिती बाबा?
मी नाही सांगत, तिच्या हातावरच्या रेषा सांगतात ते बघा.
दादा? नाही, एक नवरा करायचं मला जीवावर येऊ राहिलं आणि ते म्हणते दोन होईल.
बाबा एक करा ना, एवढे दोन नवरे नवरे काय करता?
काय करू? हा हा
मला घरी परपंच, मला एकच पोरगी आणि त्याच्यात कसं तिला बरं का बाबा, मला ना दोन मुली,
हा
मला नाही बोलायचं बाबा.
दोन मुली आहे. तर बा ही ही एक आहे, एक मोठी आहे.
मला माहिती ना, दोन आहेत तुम्हाला.
हा तर मग आता तुम्ही म्हणता हिला दोन नवरे आहे, पण तुम्ही काय दोन नवऱ्याचे एवढं काय करायचंय? एकच नवऱ्याचं पहा आणि एक नवऱ्याचं काहीतरी करा बा.
मग त्याला तोडगा करावा लागेल,
तोडगा करता करा ना मग, देऊ टाकेल पैसे तुम्हाला.
पैसे लागतील त्याला. हा
मग
दादा मला नाही पाहिजे त्याच्याकडे, मा जाऊ दे.
काय अगं चांगलं सांगितलं त्यांना, आपलं माल किती भारी सांगितलंय.
हा ना,
आपलं माळावरलं रान तीन एकर जाणार आहे रस्त्यामध्ये, हे एवढे पैसे येणार आहे.
लय मोठं
बाई खरंच होय.
तिकडे सरक ना का, तिकडून
हा
बाय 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 बाय.
जाऊन बस ना तू.
मग
मग तर लय भारी काम झालं बाई आपल्याला.
निसती
बरं का बाबा, तेवढा तोडगा करा, तुम्हाला पैसे देऊन टाकेल मी.
अरे उठ इकडून.
करू ना करू ना.
हा हा
बाबा माझं बाना पहिला.
हा. तुझं पाहू.
हा
लय भाग्यवान आहे ती पालथ्या पायाची.
दोन होते पहिले, दोन
काय
दोन दोन होते पहिले लग्नाच्या आधीचे दोन.
क- दोन
बाबा काय बोलू राहिले? बाबा तुम्ही तसं बोलू नका मला. मी तुम्हाला गपचूप पैसे देईन. माझा नवरा माही पोरगी आहे.
किती देशील?
तीन चार हजार रुपये देईन ना.
आठ हजार लागतील.
नाही एवढे नाही बाबा, मा परपंच मुडी टाका तुम्ही.
दोन होते दोन
काय
काय?
बाबा पोरी म्हणते ते मला, दोन पोरी होत्या.
काय वाट दोन? मग दोन पुरी आहे ना तिला?
हा
आहे ना. हा मग त्या सांगत होतो बाबा.
हा हा,
हा
हा
दोन पुरी आहे.
तुम्ही परत या
ही कानात काय थुकत आहे काय बाबाच्या?
नसलं मुली.
काय मंत्र सांगत असं
हा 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 हा
म्हणजे आता मंत्र ते नाही सांगायला पाहिजे, ही मंत्र सांगायला लागली.
नाही बरोबर आहे.
काय
तिच्या अंगात ते उतरतोय,
कोण?
तुम्हाला काय माहिती
हा बरोबर
तिच्या अंगात येतं, मला कळत आहे सगळं.
हा
बरोबर आहे का? बरोबर आहे ना
बाबा, तुम्ही लय स्टायलिश बाबा आहे. पण
हा एकदम स्टायलिश. पण दोनच
काय कोणाचे?
लग्न तुझे
आ, बाबा त्याच्यावर काहीतरी इलाज करा ना तुम्ही. आज काय करताय सांगा ना दादा.
बाबा. असं ना करू, एकच बरं आहे, एकच आहे. तुम्ही म्हणता दोन दिसतंय तुम्हाला, तर एकाच काहीतरी तोडगा करा. तुम्हाला मी पैसे देऊन टाकेल, देऊन टाकेल हजार रुपये.
किती हजारात होत असत का?
मग आता तेवढा तोडगा करा.
बर
हा
दादा
ठीक आहे चालेल.
काय
दिदे आली
हा
हे कोण आहे?
पोरगी
पोरगे आहे ना मोठी?
ही एक नंबर, ही दोन नंबर,
नाही नाही, ही एक नंबर आहे, ती दोन नंबर आहे.
ही एक, ही दोन.
असं काय करताय बाबा, तुम्हाला दिसाल का फरक आहे का काय?
हम्म.
नाही आता कसं आहे
मी लहान आहे, तुम्हाला कळत नाही का?
भविष्य सांगणार बाबा हे.
ये का माझं सांगा ना भविष्य मग.
हा
सांगतो ना, ये ना पुढे जरशी.
म्हणजे
नाही येतो ना सांगा.
तुला नवरा भेटणार आहे.
तो तर प्रत्येकालाच भेटतो.
नाही नाही पण कसा भेटणार आहे माहिती का तुला?
कसा?
माझ्यासारखा.
काय एवढं वाईट नशीब आहे माझं दादा.
हा
असं असेल तर मान्य करायचं लग्न.
म्हणजे एवढ्या वयाचा?
नाही वयाचं जरा म्हणजे वय कमी जादा होईल, पण भविष्य चांगलंच भेटेल
हा
किती एक मिनिट बाबा, किती वर्षांनी भेटणार आहे तिला नवरा?
तुला. हा
किती वर्षांनी भेटणार आहे?
भेटल या चालू वर्षातच.
चालू वर्षात का?
एक मिनिट, आवाज जरा ऐकेल वाटत नाही दादा.
हा
नाही
चालू असेल.
बाबा कुठून आले तुम्ही?
लय लांबून आलो मी बालिके.
लय लांबून आले?
हा,
बाबा ना गावाचं नावच सांगत नाही का?
पाय पाय आले का?
गावाला नावाच नाही आमच्या बालिके.
तेव्हा.
लांब गाव नाव आहे काय मग त्या गावाचं?
हा हा, लय लांबून आलेलो आहे बाबा.
लय लांबून आले, लय लांबून.
बाबा एसटीने आले का?
बोला ना. आ एस टी नाही,
एसटीने आले?
बाबा.
पाय पाय येत असतो मी, पाय पाय.
पाय पाय येते?
हा हा, नाही नाही, सवय आहे आम्हाला.
पाय दुखते नाही का? पाय दुखते नाही? हा का? दादा तो आपला वजन काटा आहे ना,
हा,
हा का?
अगो बाई.
तू पिशीत का घालून राहिली मग?
काय वजन काटा काल घालून राहिले बाबा?
नाही ते मागा पुढं करीत होतो, म्हणलं कस काय येते
अहो तो तामाटे मोजायचा काटा आहे बाबा.
तांबाटे मोजायचं
माग
आणि मग
आहे.
पुढं
मग तू का चोऱ्या करतो काय?
मला वाटलं ते घड्याळ आहे काय नव्हतं.
हा, तू तर अशी भविष्य सांगणार आहे ना मग?
नाही नाही.
नाही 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 नाही
अरे ओ बंडे.
हं? हं? अरे आठ बांटे.
दादा
Bye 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 bye
हा.
तुम्ही त्याच्या
bye bye.
हा,
त्याच्यावर विश्वास ठेवत होते काय?
हा
ए अरे तू काय करू राहिला? हा हा
हा.
मा सारखा नवरा, मा सारखा
हं? हं?
अरे नाच क्या मला म्हणतो.
हं? हं? हं?
अयो
हं?
म्हातारा ना मध्ये मध्ये त्याला सोडून ये ना आपल्याला
हं? हं? हं?
हा?
सांगत राहत.
हं?
आणि काय रे नासक्या आमच्या इथं हं?
हं?
दादा बाई, म्हातारा ना मलाच आणि सुटलाय.
दादा. या. आ, दादा.
हं?
दादा अहो तुम्ही आम्हाला काय म्हणू राहिले?
हं? कुठं?
याला याला
हं?
या ना, आला.
हं?
आ,
हं? हं?
त्याला धरा ना, इकडे रे असं,
हं? हं?
हा हा
इकडे असं मोकळे मोकळे की असं.
हं? हं?
आई गो,
हं? हं? तू आमच्याच घरावर का आठवला
हा कुणी?
प्रत्येक वेळ, प्रत्येक वेळ
चोऱ्या करायला? हा
हा,
आपल्याच घरात, आपल्याच घरात.
कबर
भरलेलं दिसतं ना आमचं घर.
तुम्हाला सांगू का,
हा
मला आहे ना माझ्याकडे पैसेच नव्हते संध्याकाळच्याला खर्चायला, तेव्हा केलं होतं असं.
हा. अरे मग तो माग मागायचे ना शंभर काढ, माझ्या चोऱ्या करतो का? हा, तू बाय माणसा जर मी घरी नसतो तो बाय माणसाला येडत काढला असता ना.
कुठं केल्या थोड्या? हा नाही नाही.
हा,
गेला का पैसे घेऊन तू?
मा घरी बायका आहे, मा पुरी राहते आहे.
तुला काही लाज वाटते का?
हा धर
ना?
निघ, निघ, निघ,
त्या त्या पाकच
हा, धर धर.
निघ.
हा?
झापड धुते.
अरे ये ना, हे दारूसाठी याच्यासाठी काही नाटके करते ये.
हा?
हा, काय नाटके करीत आलं तर पाहिलं का?
बघाच उड्या मारत चाललं माकडावानी.
गॉगल बिगल लावून काय ठेवलं का अंगाला चोळून चाळून. हा,
आणि तुम्हाला लय विश्वास ना, तुम्ही चालले मस्त हात दाखवायला त्याला.
अहो तुम्ही नसते ना, आम्ही दिले असते पैसे काढून चार पाच हजार रुपयाला चुना.
तू तर फार त्याच्या कारच सांगत होती चार हजार दिले, तीन हजार दिले.
हा बरं झालं पाहिलं हो तुम्ही ते.
हा, जर मी नसत तुम्हाला त्या गळ्यातले काढून नेलं तवाले पार.
हो बाय एवढं एक
हा,
पण मी काय म्हणते, तुम्ही असं कोणावर लगेच कशाला विश्वास ठेवत्या?
हा बरोबर.
हा
हा, ते मी म्हणलं दाराशी आलाय राशी भविष्य.
दादाला लय सवय. हा, आमका आला आमक्याला पान, धमका आला धमक्याला पा, पार खालून वरून पाहत्यात तुम्ही
हा
तुम्हालाच घाण सवय बर का, तुम्ही
त्याला.
हा हा ना, हा का?
काही म्हणा, कुणी आलं का घ्यायचं?
काय ला
हा म्हणजे चहा बी पाजायला
पण मी काय म्हणते, तो दारू पायी अडवला म्हणून आपण नाही अडवलं ना, आपल्याला माहिती आहे तिची सवय. आता इकडून पुढे आपणच शहाणे व्हा.
बरं झालं दीदी तू आली नाही तर आम्ही फसलो असतो. माय म्हणे दोन लग्न होणार आहे म्हणे.
हा ना,
तो गॉगल काढला म्हणून ते कळालं आपल्याला.
बरं झालं
हा, मग
हुशारच माय आरची नाही तरी.
बापावर जायले हुशारच राहीन मी.
हा
त्या तुम्ही दोघे आल्या तर दुसऱ्याचा हातच दाखल सुद्धा त्याच्याजवळ.
तुम्हीच म्हण दाखव.
बरं मी काय म्हणते, चला घरात, नानानी ना एक हे दिलंय तुम्हाला, चला तुम्ही सांगा.
हा काय काय केले? तो काटा घ्या बरं मध्ये, तो आहे त्यानं काटा घेऊन पळाला होता.
बरं चला बाय.